तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एकदम आगळा वेगळा आहे, पहिल्यांदाच बनवतोय. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आम्ही ना आज निघालो डोंगरावर, ते पण लाकडाची मुळे आणण्यासाठी. तर लाकडं वाळलेली लाकडं आणायला चालू आहे मित्रांनो. आणि वाळलेल्या लाकडांची आम्हाला खरंच खूप गरज राहते इकडे खेड्यातल्या लोकांना स्वयंपाक वगैरे करायला. तर आता एकदम गावातूनच निघालोय जस्ट. इकडं आमचे मामा आहेत. हा चल डोंगरावर. तर मित्रांनो, आपण आता आहे ना पाणी घेतलंय हातात. हा बघा कोयता आहे आपल्याला लाकडं तोड तोडण्यासाठी, आणि अंगावर ही शाल आहे ना तर ती मुळे आणण्यासाठी आहे. पण पहिल्यांदाच असा ब्लॉग बनवतोय, माहित नाही कोणी बनवलंय का नाही बनवलं आजपर्यंत असा लाकडं वगैरे आणण्याचा. तुम्ही पण म्हणत असाल दिवसेंदिवस हा ब्लॉग का असा अपलोड करतो, पण मित्रांनो सध्या लाईफमध्येच ते चालू आहे, त्यामुळं थोडक्यात ज्या गोष्टी दाखवण्यासारख्या आहे ना त्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता तो जो डोंगर आहे ना तीन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे मित्रांनो तो डोंगर. आणि आता दुपारचे बारा वाजले, बरंच लांब जायचं आहे अजून.
गेलो.
मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं का आपल्याला आम्हाला लाकडं आणायला तिकडे जायला लागतं त्या डोंगरावर, तर त्यामुळं मग छोटासा हा ब्लॉग बनवला. तर चला, दुपारचे बारा वाजलेत आणि एकदम कडक ऊन आहे. आता बारा वाजलेत ना तर आम्हाला पोचायलाच एक ते दीड तास लागेल, प्लस तिकडे गेल्यावर लाकडं शोधायला एक दोन तास, म्हणजे आरामात आम्हाला चार तरी वाजतील घरी यायला. आणि पाणी तर घेतलंच आहे, पाणी आहे डोंगरावर, पण मग बाय चान्स भेटलं तर भेटतं. तर तुम्हाला तिकडे वरती गेल्यावरच मजा कळेल. आणि मित्रांनो, सकाळचे जे वातावरण राहते ना डोंगरावरचं, एकदम म्हणजे एकदम अप्रतिम, एकदम निशब्द. तुम्हाला काही फोटो तुम्हाला काही स्क्रीनवर फोटो व्हिडिओ पण दिसत असेल तर त्या ज्या व्हिडिओ आहेत ना तर त्याच डोंगरावरचे आहेत मित्रांनो. इकडनं आता रस्ता आहे आणि समोर डोंगर दिसतोय आपल्याला, तर तिकडे जायचंय चालत. इकडं पुढं गाव वगैरे नाही आहे मित्रांनो, पण मग असे झाप आहेत आणि गावातले काही माणसं असे झापांवरच राहतात. इकडं त्यांची शेती आहे, आपल्या हरभरा वाटाणा असे रब्बी, तर ती शेती पिकवतात मित्रांनो इकडं. शाळा जात रे तुम्ही? काय रे कितवीला कितवीला रे शाळा तू सांग ना तू रे, अरे सांग ना कितवीला शाळा जात? अरे सांगा ना. हा ना, साधारण बनवायचं तुम्हाला वाटलं ते काही. कितवीला शाळा जात?
अरे काय लाज तर तुम्ही नका लाज. असे खेड्यातले मुलं आहेत आमच्या इकडून, जास्त कोणी कॅमेरा वगैरे असे फेस करू नाही शकत. आमच्या खेड्यातले असे मुलं राहतात लाजकूळ. इकडे ना असे हरभऱ्याचे वगैरे असे पिकं घेतात, हरभरा मसूर असे छोटे छोटे उन्हाळी पिके. मित्रांनो आपण आता डोंगराच्या पायथ्याजवळ पोहोचूच. आपल्याला आहे ना इकडे जायचंय मित्रांनो. हे बघा, या डोंगरावरून अशी असा इथून रस्ता आहे, हा इथं दिसतोय. इकडून तर इकडे जायचंय आपल्याला ह्या टेकडावर. तर आता आरामात दोन तीन किलोमीटर अंतर पार केले मित्रांनो. डोंगरावरून गेल्यावर दिसेलच आपले गाव, तर तिकडून आपण बघू. आणि मग तुम्हाला दाखवलंच, इथून अशी आडवी आडवी वाट दिसते. त्याला आहे ना मित्रांनो आमच्या इकडं गाईचा दांडा असं म्हणतात, कारण की तिथून आहे ना गाई चढतात, गाई गुरावरती चरायला जातात डोंगरावर. तर आपल्याला बरोबर या टेकडीला जायचंय मित्रांनो. हा जो आडवा आडवा दांड दिसतोय ना मित्रांनो, तिकडून आपल्याला पायी चालत जायचंय. इकडनं दिसणारी ही डोंगर रांग, ही पूर्ण आमच्या गावची डोंगर रांग. आता जंगलात प्रवेश केले, आता खरी चढाई इथून चालू होईल. मित्रांनो तुम्हाला पक्षाचा पण आवाज येत असेल, जंगलात आल्यावर पक्ष्यांचा आवाज भारी येतो. रस्ता एकदम आपलाच. तिकडनं जर मुळी घेऊन आला मित्रांनो, असं जाता जाता इकडं तिकडं सारखं गुतत राहते आपली मुळी. मुळी म्हणजे आमच्या भाषेत आमच्या भाषेत जर सांगायचं ठरलं त्या मुळीला तर आम्ही भारा असं म्हणतो त्या लाकडाच्या मुळीला. असा मोठा भारा किंवा लहान भारा. मोठमोठे दगडाचे टप्पे आलेत वरतून. हे बघा, इथून एकदम कठीण चढायची वाट सुरू होते मित्रांनो. काही काही ठिकाणी ते एकदम एकदम कठीण, पाय सटकायचे एकदम चान्स राहतात. हा बघा कसा रस्ता आहे, पूर्ण धूळ आहे मित्रांनो. तिकडून येताना कॅमेरा मारून दाखवत येतोय का नाही हा रस्ता. आता बघा मित्रांनो, असं एकदम उतार भाग आहे हा. आकाश गोरख वरती गेले, कधी ऊन तर कधी सावली, असा प्रवास आहे मित्रांनो.
हा पण एकदम अवघड पॅच मित्रांनो. इथून लाकडाचा भारा घेऊन उतरायचं म्हणजे एकदम अवघड. पाय ना एकदम खाली सरकतं इथं. लाकडाची मुळे घेऊन उतरतो मी. हे बघा, अशा जागेवरून लाकडाची मुळे घेऊन उतरायला लागतं मित्रांनो, अवघड. हा एकदम मेन घाट मित्रांनो, एकदम अवघड कसारा घाट आहे मित्रांनो हा. इथून सर्वात जास्त चढायसाठी अवघड आणि उतरायला पण अवघड मित्रांनो. इथून रिकामी सुद्धा चालता येत नाही. इथून मित्रांनो रिकामी सुद्धा चालता येत नाही, ओझं घेऊन उतरायला लागते. एकदम अवघड परिस्थिती आहे बघा. आणि या रस्त्याने जनावर चढतात आपले मित्रांनो. ते कसे चढत असतील ना त्यांना त्यांच्याच जीवाला माहित मित्रांनो. तुम्हाला दाखवतोच मी अजून पुढे. या रस्त्याने जनावर चालतात मित्रांनो, एकदम अवघड. आकाशची गाडी स्टॉप झाली तिकडेच खाली. नुसते टप्पे आहेत मित्रांनो. उन्हाळ्यात तरी रस्ते, पावसाळ्यात ही माती पूर्ण धुवून जाते. हे बघा इथं कसं आहे, इथं बघा हे अशा पायऱ्या पायऱ्या आहेत एकदम. कसे चढतील जनावर यांनाच माहित. अजून एक पॅच बाकी आहे मित्रांनो, पण हा सर्वात अवघड पॅच, ओझं घेऊन चढायला आणि उतरायला. इथून किती महिला पडल्यात मित्रांनो आमच्या गावच्या लाकडाची मोळी घेऊन. या रस्त्याने इतक्यात तुम्हाला दाखवला, पाय सरकून पडतात मित्रांनो. आता आपण एका ठिकाणी निवांत बसू, पाणी पिऊ पोटभर. तर तुम्हाला मी इथून गाव दाखवतो आमचा. इकडे मित्रांनो पुढं आमचं गाव, हे दुसरी दुसरं आहे. आणि पुढं म्हणजे आमचे सगळे बारा वाडे आहेत, आमची वाडी तिकडे. गावठी फ्रीज मित्रांनो, दोन लिटरची पाण्याची बॉटल आपण आणली होती. गावठी फ्रीज. पोटभर पाणी पिऊन घेतो.
येतोय का नाही किंवा का नाही आणि आता संध्याकाळची परत एक टाइम ते पाच.
बस.
छान फेकून दे
खालच फेकीत आता तोंडामध्ये ना बांधील बघ.
नाही मोडे नाही मोडणार, पण लांब आहे जास्त ना.
चला पोरू, आता मी चालू.
हा जा हळूहळू. ओले लाकडं कोणालाच नाही ना मित्रांनो, परवानगी नाही. त्यामुळं मग जे वाळलेले राहतात ना तेच घेऊन जातो आम्ही. ओले लाकडं तोडते पण नाही आणि घेऊन पण नाही जाते मित्रांनो. आता परत परत आले मित्रांनो. मित्रांनो आपण बारा वाजता निघालो होतो घरून, आता एक वाजलाय, एक तास लागलाच यायला आपल्याला डोंगरावर. एकदम कणखर वाळलेले आहेत का? हे बघा वाळलेले आहेत एकदम प्युअर. एक दीड तास ट्रेक करून आपण इकडे आलोय मित्रांनो. या डोंगराच्या त्या बाजूचा आता तुम्हाला मी दृश्य दाखवतो. हे बघा, हे पूर्ण कोकण लागलेलं आहे मित्रांनो. इकड कसारा, गाव, इथे धारगाव आहे मित्रांनो. इकडे ते गाव आहेत मित्रांनो, इतक्यात मी सांगितलेले. आणि आपल्याला बघा इकडे असे पडलेले आहेत कारवेंचे लाकडं, तर याच्यातूनच आपल्याला वाळेल वाळेल शोधायचे आहेत. हे बघा असे पडलेले आहेत काही, इकडनं वाळलेले आहेत या झाडांमधून, तर ते शोधायचे आहेत आपल्याला. त्याचे आपल्याला मोळी बांधायचे. हे बघा इकडनं असे पडलेले आहेत, हे असे वाळलेले आहेत हे. तर चला आता हे लाकूड मी तोडून घेतो मित्रांनो. हे बघ पूर्ण वाळलेले हे लाकूड तोडतो ना मी. एवढे लाकडं जमा केलेत, त्या झाडांच्या मुळ्या पूर्ण खालून असे आहे ना वाळून गेलेले आहेत आणि ते असे वाळलेले आहेत, धक्का लावला तरी लगेच खाली येतात पडून. आतापर्यंत एवढे गोळा केलेत. आता एकदम थोडीशी गरज आहे आपल्याला, लगेच आपला भारा होईल, म्हणजेच आपली मोळी होईल लगेच. माझ्या बरोबर हे जे दोन नमुने आलेत ना, या दोघांना पण भारा रचता येत नाही मित्रांनो, मोळी रचता येत नाही. त्यांचं काम पण मलाच करायचंय मित्रांनो. आपण अशा दोऱ्या आणल्या आहेत, आपण वेलीने पण मोळी बांधू शकतो, पण आपण अशा दोऱ्या आणल्या आहेत. अशा पाच ते सहा दोऱ्या घेतल्यात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा दोऱ्या लावल्या सहा. आपण इथं आपल्याला बनवायचं आहे. लाकूड घेतलंय मित्रांनो.
पण ते तिकडे. मित्रांनो तुम्ही बघून मित्रांनो अशा प्रकारे भारा तर रचलंय. आता मी बांधून घेतो.
असं एकदम थोडे थोडे फिट करून ठेवायच्या.
मला पण एवढी काही खास रस्ता येत नाही मोळी मित्रांनो, पण रस्ता मी कशी तरी. तर आता ही जी मोळी आहे ना इथं कुठेतरी उभी करतो, त्या झाडाला नेऊन उभी करतो, मग यांची इथं मोळी बांधतो. एक मिनिट, याचा पण भारा रेडी केला ना आपला तो तिकडे. गोरख गेला आता मोळी घेऊन. आकाची पण मोळी बांधून दिली आहे. दोन वाजून अठ्ठावन्न मिनिट. <laughs>
有人。
आता आपली बॉटल ट्रायपॉड आपल्या मोळीला बांधून घेऊ.
जड लागला रे बा. काल काल पड.
इकडं गुरं उतरतायत खाली काही. मित्रांनो हीच वाटले कठीण आहे, फार कठीण वाटे मित्रांनो. आता जस्ट डोंगरावरून आलो मित्रांनो. हा पहिला स्टॉप इथं थांबायचा. गोरख येतोय पाठीमागून. आकाश अजून वरतीच आहे मित्रांनो. तर बघू किती वेळ आता. पाच दहा मिनिटं इथं रेस्ट करू, मग परत पुढच्या वाटेला चालू लागू.